व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित? ते सगळे सुखरूप या.
काय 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 करायचं ठीक आहे.
सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना सगळे सुखरूप आपापल्या घरी या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर काही सांगा, मी संपर्कात आहे सगळ्यांच्या. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार ताई, नमस्कार, नमस्कार सर्वांना. हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तर ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके, हो ठीक आहे. हो, नमस्कार, नमस्ते, नमस्ते, नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला, मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली. त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणतोय. ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
तीन वाजता चार वाजता संपली, साडेतीन चार वाजता.
नमस्कार, नमस्कार. या लवकर या, सुखरूप या, या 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 या.
हो, बरोबर आहे. चार वाजता पाच वाजता पोहोचत होतो.
खूप धन्यवाद. ताई, ताई नमस्कार, ताई नमस्कार.
बघून घ्या तुम्ही.
होय, नमस्कार.
बोला की.
या ताई, नमस्कार, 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 नमस्कार भाऊ, नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना, नमस्कार. ठीक आहे, ठीक आहे, या आता लवकर या.